वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्मफले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, मला कर्माचं बंधन पडत नाही, कर्म मला बांधू शकत नाही, कारण मला कोण्याही कर्माच्या फळाची स्पृहा नाही. न मे कर्म फले स्पृहा, कोण्याही कर्माच्या फळाची इच्छा नाही, त्यामुळं मला कर्मे बांधू शकत नाहीत. पण तू जीव आहेस, तुला कर्माच्या फळाची इच्छा आहे. कर्म केलंस तर ते कर्म करतानाच तुला कर्माच्या फळाची इच्छा आहे, त्यामुळे तुला कर्म बांधून टाकतात, मला बांधत नाही. अध्याय चौथा आहे. चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन विचारतो, देवा, आम्ही बी मनुष्य देह धारण करून आलो, तुम्ही मनुष्य देह धारण करून आले, परंतु मग तुम्ही बी हजारो माणसं मारले, आम्ही बी मारले रणांगणामध्ये, मग तुम्हाला कर्मे बांधत नाही, तुम्हाला याचं पाप लागत नाही, आम्हालाच का लागावं? बरोबर आहे अर्जुनाचा प्रश्न. मग असा अर्जुनाने विचारल्यानंतर श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, बरोबर आहे तुझं, परंतु न मला कर्मे का बांधत नाहीत? नमाम कर्माने लिंपती नमे कर्म फले स्पृहा. मला कर्म का बांधत नाहीत? कारण मला कोणी कर्माच्या फळाची आसक्ती नाही, आशा नाही, आणि तुला आहे. ज्या माणसाला कर्माच्या फळाची आवश्यकता नाही तो कर्म तर करतो, कार्यम कर्म करोती या संन्यासीच योगीचं, त्यालाच योगी म्हणतात, त्यालाच संन्यासी म्हणतात. तर तो जो माणूस आहे जो कर्मे तर करतो पण कर्माच्या फळाची आशा करत नाही, त्याला देखील माझ्यासारखे कर्म बांधत नाहीत.
तू बी कर्म कर, पण कर्माच्या फळाची आशा करू नको. तुला देखील माझाच न्याय तुला देखील आहे. जो मला न्याय आहे तोच तुला न्याय आहे. पण तू मग पण कर्माच्या फळाची तू आसक्ती धरतोस म्हणून तू कर्माच्या बंधनात पडतोस, आणि मी कर्माच्या फळाची आसक्ती धरत नाही म्हणून मला कर्मे बांधत नाही. मायबाबा, जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर असे चार नित्य पदार्थ आहेत. तर त्याच्यामध्ये तीन चेतन आहेत आणि एक जड आहे. जीव, देवता, परमेश्वर हे चेतन आहेत आणि प्रपंच हा जड आहे. तर यापैकी जी देवता आणि परमेश्वर जे आहेत त्यांच्याजवळ पंचप्रकार आहेत. ज्ञान आहे, सुख आहे, सामर्थ्य आहे, ऐश्वर आहे, प्रकाश आहे. जीवाजवळ हे काहीच नाही. जीव चेतन असून देखील जीवाजवळ काहीच नाही. आणि जीव जेव्हा तमातून प्रपंचात येतो त्यावेळेस तमात त्याचं काहीही राहत नाही, अस्तित्व राहत नाही. परंतु देवता खाली येतात, दोन प्रकारे येतात, ब्रह्मांडस्था आणि ओळखणे. ब्रह्मांडस्था हे ब्रह्मांडातील काम करतात, ओळखणे हे परमेश्वर अवताराजवळ राहून त्यांच्या आज्ञेप्रमाणे काम करणारे देवता येतात. तर ह्या देवतेचे जे अव्यक्त स्वरूप आहेत ते जशाल तसेच आहेत, ते अव्ययी आहेत, ते स्वरूप अव्ययी आहे. त्या स्वरूपातून कितीही देवता निघाल्या तरी ते जे अव्यक्त स्वरूप जशाल तसंच राहते. तसं जीवाचं नाही. जीव एकदा खाली आला की आला खाली, वर गेला की गेला वरी. त्याचं खालून वर गेला तर खाली त्याचं काहीच राहत नाही, तो वरून खाली आला तर त्याचं काहीच राहत नाही. परमेश्वराचं तसंच आहे. परमेश्वर स्वरूपाचे दोन विभाग आहेत, तर एक ब्रह्म आणि ईश्वर. तर जे ईश्वर आहे तेच अवतार धारण करते, कारण त्या ईश्वराजवळ सामर्थ्यरूप गुणधर्म आहे. त्या ईश्वराजवळ सामर्थ्यरूप गुणधर्म असल्यामुळे तो अवतार घेतो, तोच उद्धार करतो, तोच प्रपंचाची रचना त्याच्याच प्रवृत्तीमुळे होते. पण जो ब्रह्म जे आहे तो अस्थिर असते, तर तो सामर्थ्य नाही त्याच्यात काहीच. कोणत्या पंचप्रकार आहेत परंतु स्वरूपिक आहेत, सामर्थ्यरूप नाही. त्यामुळं त्या ब्रह्म खाली येत बी नाही, अवतार धारण करीत बी नाही आणि ते आहे तिथंच राहते. तर असं परमेश्वर आणि जीव आहेत. तर जेव्हा परमेश्वर खाली येतात त्यावेळेस त्यांचं अस्तित्व तिथं आहेच. असे अनेक परमेश्वर जरी तिथून विभागले तरी अव्यक्त स्वरूप जशाल तसंच राहते, ईश्वर स्वरूप जशाल तसंच राहते. तर असं पण प्रपंचाचं तसंच आहे. प्रपंच हा बहिर स्वरूपी आहे, तर तिथं तो प्रपंच नाही, तिथं निप्रपंच आहे. म्हणजे कराळी जवळ पृथ्वीभूत आहे, विकराळजवळ आप आहे, कराळी उमापतीजवळ तेज आहे, असे रजगुण आहे ब्रह्माजवळ, तमोगुण आहे माझ्याजवळ, सत्वगुण आहे विष्णूजवळ. असे प्रत्येक भूताजवळ, प्रत्येक भैरवाजवळ एक एक भूत आहेत. तर हे एकजूट नाही, तर ज्यावेळेस ते एकजूट होतात त्याच्याचमुळं हे जे लक्षस्थळकार म्हणतात की नाथीला नाथीला रचिला, म्हणजे जो नव्हता तयार तो इथं आणून त्याला प्रपंच तयार केला. आणि जीव आथीला सृजीला, जीव हे ना आथीला सृजीला आहे आणि प्रपंच हे नाथीला सृजीला आहे. नाथीला सृजीला म्हणजे प्रपंच तयार नव्हता, पाच भूतं तीन गुणाची जूट नव्हती, परंतु इथं पाच भूतं तीन गुण एकत्र करून त्याची जूट केली. पुन्हा आठ जुट्याचा हिटोला केला, आठ हिटोल्याचा एक परमाणू केला आणि अनेक परमाणूचा हा भेंड तयार झाला. अशाप्रमाणे हे प्रपंच तयार झाला. तर तो प्रपंच जितकं खाली आला तर ते अव्ययी आहे, निधिरूप आहे. भैरवस्वरूपी तो अव्यय आहे, निधिरूप आहे. परमेश्वरूपी अव्यय निधिरूप आहे आणि देवता बी अव्यय आहे तर निधिरूप आहे तर, परंतु जीव हा अव्ययी नाही, निधिरूप बी नाही. तो एक म्हणजे एक कसा आहे, तो एकटाच आहे आणि तो एक दिशी आहे. आणि तो इथं खाली आला की वरी त्याचं काहीच अस्तित्व नाही, खालून वर गेला की खाली त्याचं काहीच अस्तित्व नाही. परंतु जीवाचं, देवतेचं, प्रपंचाचं, परमेश्वराचं खाली जरी आले ते तरी वरी जशाला तसेच आहेत ते. तर आणि हे जे तीन पदार्थ आहेत, जीव, देवता आणि प्रपंच, हे परमेश्वराच्या अधीन आहे. तर परमेश्वरानं जीवाला ठेवलं तमात, देवतेला ठेवलं आपापल्या स्वरूपी आणि प्रपंचाला ठेवलं भैरव स्वरूपी. आणि आपण चैतन्यापर राहिले. आणि हे सगळे म्हणजे देवता खाली येतात, प्रपंच खाली येतो आणि जीव बी खाली येतो, परंतु परमेश्वराच्या प्रवृत्तीने आणि मायानं माया त्याला सगळ्याला खाली आणते. पण तसं परमेश्वराचं नाही. परमेश्वर स्वयंभू आहेत आणि ते स्वतःच खाली आहेत, येतात आणि तो सर्व शक्तियुक्त आहेत. जडा आणि चेतना शक्ती आहेत त्याजवळ. जडा कोणत्या येतात? गुणधर्म, ज्ञान, विज्ञान. गुण पण सौंदर्य, लावण्य, औदार्य, सौभाग्य, दयामाया, कृपा, करुणा एवमाधिक अनंत गुण आहेत त्याजवळ. धर्म आहेत, नित्यत्व, व्यापकत्व, सर्वात्मकत्व, सर्वातीत्व, सर्वशक्तित्व, सर्व करतो तो धर्म आहे. तर आणि ज्ञान बी आहे, स्वरूपांग ज्ञान आहे, शक्तिरूप ज्ञान आहे आणि विज्ञान बी आहे, विद्यारूप विज्ञान, ज्ञानरूप विज्ञान आहे. तर असं परमेश्वर हे सर्व शक्तीनं युक्त आहे आणि त्यामुळं आणि सगळं जे सृष्टी जी निर्माण होती, माणसाचे शरीर निर्माण होतात, लक्ष 84 योन्या, ह्या परमेश्वराला त्याची बरोबर ज्ञान आहे आणि त्याला माहिती आहे की हे सगळे म्हणजे चिखलाचं आहे, सगळं म्हणजे मातीचं आहे, हे त्याला खरोखरीच जाण आहे. पण तशी जीवाला जाण नाही, जीवाला माहीत नाही की आपलं जे शरीर आहे ते मातीचं आहे, प्रपंचाचं आहे, त्याच्यामुळे त्याला आसक्ती आहे. परमेश्वराला माहीत आहे की हे सगळं माती आहे, परमेश्वर जाणताय सगळं, तो सर्व कर्तृत्ववान आहे, सर्व शक्तिमान आहे, सर्व ज्ञानी आहे. त्याचं स्वरूप कसं आहे? बुद्धानंद आहे, ज्ञानी असून आनंदी आहे. तसं जीवाचं स्वरूप नाही, जीवाचं स्वरूप बौद्ध आहे, म्हणजे ज्ञान होऊ शकते त्याला. बुधा म्हणजे ज्ञान बी नाही, आनंद बी नाही त्याच्यावर. पण असं जो परमेश्वर आहे सर्व ज्ञाता आहे, तो त्याला सर्व माहीत आहे. आणि आपले शरीर कशाचे झालेत, प्रपंच कशाचा आहे, तर ह्याबद्दल त्याला कोणत्याही आसक्ती नाही, कोणत्याही प्रकारची आसक्ती परमेश्वराला नाही. त्यामुळं परमेश्वराला कर्मे बांधू शकत नाहीत. आणि आपल्याला याचं ज्ञान नसल्यामुळं आपण त्याच्यामध्ये मोहून जातो आणि आणि त्या आसक्ती धरतो आपल्याला. प्रत्येक आता आपल्याला वाटतं की हायवेला प्लॉट पाहिजे आपल्याला, कशाला पाहिजे, त्या अरे ती मातीचे ना, परंतु नाही, आपल्याला तर त्याची आसक्ती आहे. तशी आसक्ती परमेश्वराला कोणचीही नाही. परमेश्वराला न कमवायचं काही नाही आणि गमवायचं काही नाही. कमिण्यासाठी परमेश्वर नाही तर गमिण्यासाठी परमेश्वर नाही, पण जीव हा कमिण्यासाठी आहे, गमिण्यासाठी आहे आणि त्याला आसक्ती आहे. आणि आसक्ती असल्यामुळं त्याला कर्माच्या फळाची इच्छा असल्यामुळं तो कर्माच्या बंधनात बांधला जातो. आणि परमेश्वर मात्र कोणत्याही कर्माच्या फळाची आसक्ती आहे. नमाम कर्माने लिंपंती, त्याच्यामुळे ते म्हणले की नमाम कर्माने लिंपंती नमे कर्मफले स्पृहा इति माम योगी जानाती कर्म भिन्न संबंधित. आणि हा जो न्याय आहे हा एकट्या परमेश्वरासाठी नाही, हा जीवाला देखील न्याय आहे. जीवाला देखील कर्माच्या फळाची आसक्ती सोडून जर वागलं तर त्याला देखील कर्मे बांधत नाही. म्हणून मायबापो, तुम्हाला जर वाटत असेल की मला कर्मानं बांधू नये, मी कर्माच्या बंधनात बांधल्या जाऊ नये, तर मुक्त राहा, तर तुम्ही देखील परमेश्वरासारखं निष्काम कर्म करा, तर तुम्हीही कर्मात बांधल्या जाणार नाहीत अशी परमेश्वरानं आपल्याला ग्वाही दिलेली आहे. त्यामुळं मायबापो, त्याप्रमाणे कर्मे करा आणि आपलं भलं करून घ्या अशी मी तुम्हाला चरणी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि आता आपल्याला फक्त 20 सबस्क्रायबर कमी पडले आहेत, तर मायबापो तो तितके सहाय्य करा मला आणि 20 सबस्क्रायबर मला मिळवून द्या. आणि निदान तुम्ही तरी सबस्क्राईब करा अशी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.